नमस्कार. तुम्हाला माहिती आहे का की जेवणानंतर काहीतरी सुगंधी किंवा पचनाला मदत करणारे पदार्थ खाण्याची पद्धत ना फक्त भारतातच नाहीये, जगात काही इतर संस्कृतींमध्ये सुद्धा आढळते. जसं मध्य पूर्वेत बडीशोप खाण्याची पद्धत आहे, इटलीमध्ये जेवणानंतर एक डायजेस्टिव्ह ड्रिंक घेतलं जातं किंवा जपानमध्ये ग्रीन टी जेवणानंतर पिला जातो. काही युरोपियन देशांमध्ये सुद्धा बडीशोप वापरली जाते. म्हणजेच ज्याला आपण मुखशुद्धी किंवा Mukhwas म्हणतो ना, ती कन्सेप्ट आहे, ती संकल्पना आहे, ती सगळीकडे आहे. पण भारतात मात्र ही पद्धत खूप शास्त्रीय आहे. कारण फक्त चवीसाठीच नाही तर काही औषधी गुणधर्म असल्यामुळे जो Mukhwas असतो ही आरोग्यपूरक परंपरा आहे. जेवणानंतर तांबूल किंवा विडा खाण्याची आपली पद्धत खूप सायंटिफिक आहे. कारण आपल्या आहारातले पिष्टमय पदार्थ किंवा कार्बोहायड्रेट्स असतात ते ब्रेकडाऊन करण्यासाठी विड्यातले काही केमिकल्स उपयुक्त असतात. विशेषतः जड जेवण केल्यानंतर, मिठाई खाल्ल्यानंतर, पुरणपोळी खाल्ल्यानंतर तांबूल खाणं फार संयुक्तिक आहे. जेवणानंतर डेझर्ट किंवा आईस्क्रीम खाणं हे खरं तर पचन मंद करणाऱ्या गोष्टी आहेत. आपल्याकडे भोजन संस्कृतीचा खूप छान विकास झालेला आहे. फक्त चवीसाठी आहाराचा विचार केला नाही तर त्यामध्ये Ayurveda आपल्या कळत नकळत नक्की वापरला जातो. नमस्कार आणि स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा Arham ayurved या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये. मी dr.smitabora. आयुर्वेदाचं ज्ञान आणि माझा प्रॅक्टिसमधला अनुभव यांची सांगड घालून अधिकाधिक जणांना स्वस्थ राहण्याची प्रेरणा देणं हेच आपल्या चॅनलचं उद्दिष्ट आहे. आणि आज आपण अभ्यासपूर्वक समजून घेणार आहोत की बडीशोप, जवस, तीळ यासारख्या बिया आणि त्यापासून बनवलेला Mukhwas जेवणानंतर खाल्ला तर शरीरात नेमकं काय घडतं. आयुर्वेदात दीपन आणि पाचन या दोन संकल्पना खूप महत्वाच्या आहेत. अन्न पोटात गेलं की आपला अग्नी त्यावर काम करतो. जर अग्नीच मंद असेल, वात वाढला असेल किंवा पित्त बिघडलं असेल तर अपचन आणि आम निर्मिती म्हणजे टॉक्झिन्स निर्माण होतात. पुअर डायजेशन किंवा गट मोटिलिटी कमी असेल तर ब्लोटिंग आणि ॲसिडिटीचं एक महत्वाचं हे कारण आहे. म्हणून पचन सुधारण्यासाठी जेवणातले पदार्थ महत्वाचे, जेवणाच्या वेळा महत्वाच्या, जेवणाचा क्रम सुद्धा महत्वाचा आहे. म्हणून जेवणानंतर विडा उपयोगी आणि औषधी आहे. पण सध्याच्या आपल्या जीवनशैलीमध्ये रोजच्या रोज विडा बनवणं थोडं अवघडच आहे. आणि कोणाकोणाला विडा उष्ण पडतो, उन्हाळ्यामध्ये किंवा शरद ऋतूमध्ये विडा खाऊ नये असं आयुर्वेदही म्हणतो. म्हणूनच वर्षभर खाता येईल असा Mukhwas कोणता ते आज आपण पाहणार आहोत. यातला सगळ्यात पहिला महत्वाचा घटक आहे बडीशोप. याला शतपुष्पा असं खूप छान नाव आहे. आमच्या लहानपणी माळरानावर किंवा गवताबरोबर सुद्धा बडीशोपचं झाड सापडायचं आणि त्याची पानं खूप गोड लागतात बरं का. तुम्ही कधी बडीशोपची पानं खाल्ली आहेत का? तर तसं कमेंट्समध्ये लिहा. सध्या मात्र मुलांना अशा साध्या झाडांची सुद्धा ओळखच नाही. खरं तर आपलं पर्यावरण, आपल्या मातीतल्या औषधींची ओळख मुलांना लहानपणापासून असायला हवी, पण आपण ती करून द्यायलाच कमी पडतो. ग्लोबलायझेशनच्या नावाखाली आपली शास्त्रीय आरोग्य संस्कृती माहीत नसलेली एक पिढी आपण तयार करतोय.
आधुनिकीकरण म्हणून जेवणानंतर डेझर्ट आणि कॉफी अगदी अभिमानानं पिणारी पिढी भविष्यात आरोग्याच्या स्तरावर कुठे असेल याचा अंदाज आपण लावू शकतो. म्हणून आपली माहिती फक्त ज्येष्ठांसाठीच नाहीये बरं का, खरं तर जेन्झी किंवा मिलेनियन्ससाठी जास्त उपयोगाची आहे. म्हणून जर तुमच्या घरात या वयातली मुलं असतील तर त्यांना असे व्हिडिओ दाखवणे आणि त्या माध्यमातून का होईना आपल्या शास्त्राची, आपल्या आहाराची योग्य ओळख करून देणं त्यांच्या आरोग्याच्या दृष्टीनं आणि एकूण भवितव्याच्या दृष्टीनं खूप खूप महत्वाचं आहे. जपानसारख्या देशात अभिमानाने त्यांची आहार संस्कृती, त्यांच्या परंपरा जपल्या जातात, वाढवल्या जातात आणि आपल्याकडे पाश्चात्यांच्या प्रभावाखाली आपल्या चांगल्या सवयी सोडून अंधानुकरण केलं जातं. हे आता मात्र बदलायची गरज आहे. तुम्हाला काय वाटतं ते नक्की कळवा. चला पुन्हा आपल्या मूळ विषयाकडे येऊया. तर आयुर्वेदानुसार बडीशोप ही सुगंधी वनस्पती अग्निदीपन, पाचन करणारी आणि वाताचं अनुलोमन म्हणजे वाताला योग्य दिशा देणारी, दाह म्हणजे जळजळ कमी करणारी, पोटफुगी किंवा पोटदुखी कमी करणारी आहे. म्हणूनच ज्यांच्या घरात लहान बाळ असतं त्यांच्या घरात बडीशोपचा अर्क नक्की असतो, कारण फक्त दुग्ध आहार घेणाऱ्या बाळांमध्ये अनेकदा पोटातला वात वाढतो, अचानक पोटदुखी होते, तेव्हा बडीशोपचा अर्क अगदी जादुई काम करतो. ही मधुर आहे, तिक्त आहे, शीतल आणि पित्तशामक आहे. बडीशोपमध्ये अँटीहोल नावाचा सक्रिय घटक असतो ज्यावर खूप अभ्यास झाले. हा इंटेस्टिनल स्पाझम कमी करतो, गॅसेस कमी करतो आणि डायजेशनला मदत करतो. ज्यांना जेवणानंतर आंबटपणा किंवा छातीत जळजळ होते त्यांच्यासाठी बडीशोपचा खूप छान उपयोग होतो. त्यामुळे सलायवा म्हणजे लाळेचं सिक्रिशन वाढतं आणि कार्बोहायड्रेटचं पचन सुरू होतं. म्हणजे पचनाची पहिली स्टेप आहे ना ती बडीशोपमुळे चांगली सुरुवात होते त्याची. आता दुसरा घटक या मुखवासातला तो जवस. जवस म्हणजे संस्कृतमध्ये अतसी. या बिया पचायला थोड्या गुरु आणि उष्ण आहेत, वात कफ दूर करणाऱ्या आहेत. न्यूट्रिशनल फील्डमध्ये सध्या याला सुपर सीड मानलं जातं, कारण यामध्ये omega three fatty acids, lignans आणि सोल्युबल फायबर भरपूर असतं. हे सोल्युबल फायबर आतड्यात पाण्याशी मिसळलं की जेल सारखा एक पदार्थ तयार होतो, त्यामुळे अन्न पुढे सरकायला मदत होते, कॉन्स्टिपेशन कमी होतं. काही रिसर्चमध्ये हे जवस नियमित खाल्ले तर जे बॉवेल फ्रिक्वेन्सी किंवा मोटिलिटी आहे ती सुधारते आणि गट मायक्रोबायोम सुधारतो असं आढळून आलं. आयुर्वेदानुसार हे वातकफ शामक, मृदू विरेचक गुणधर्म असलेलं बी आहे. ज्यांना क्रॉनिक बद्धकोष्ठ आहे किंवा जेवणानंतर सुद्धा खूप पोट भरल्यासारखं वाटतं त्यांच्यासाठी भाजून घेतलेले जवस खूप फायदेशीर आहेत. पण याचं प्रमाण खूप महत्वाचं आहे. आणि दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे व्यवस्थित चावून खाणं. म्हणून हा Mukhwas जेवणानंतर चावून खाल्ला तर त्याचा फायदा होतो, हे महत्वाचं. आता यातला घटक नंबर तीन तो आहे तीळ. आयुर्वेदात याला उष्ण, बल्य आणि वातनाशक म्हटलेलं आहे आणि अग्निमतिप्रद असं म्हटलंय, म्हणजे अग्निवर्धन करणारं आणि बुद्धिवर्धक सुद्धा आहे. शिवाय केसांसाठी तीळ चांगले आहेत हे प्रत्येक भारतीयाला माहिती आहे. असंही आपल्या आहारात रोज तीळ जात नाहीत, म्हणून या मुखवासात तीळ घातले तर त्या मायक्रोन्युट्रिएंट्सचा पण फायदा मिळतो. शिवाय याला दंत्य असं म्हटलंय आयुर्वेदात, म्हणजे दातांसाठी हितकर. त्यामध्ये कॅल्शियम आहे, मॅग्नेशियम आहे, अँटीऑक्सिडंट्स आहेत. काही संशोधनांमध्ये यातले जे लिग्नान्स आहेत ते ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेस कमी करण्यासाठी मदत करतात असं सापडले.
पचन संस्था नीट काम करण्यासाठी सुद्धा जे मायक्रोन्यूट्रिएंट्स आहेत ते महत्वाचे असतात आणि तिळाचा त्यासाठी खूप छान उपयोग होतो. फक्त जर पित्त प्रकृती असेल, खूप उष्णता असेल तर त्याचं प्रमाण कमी ठेवायचं. आता पुढचा घटक तो आहे DhanaDal. तिक्तम कटुष्णवीर्यम च दीपनम पाचनम स्मृतम ज्वरघ्नम रोचकम ग्राही स्वादुपाकी त्रिदोषनुत तृष्णादाह वमिश्वास कास कार्श कृमी प्रणुत. संस्कृत भाषा मला खूपच आवडते, कारण थोड्या शब्दात खूप मोठा आशय सांगण्याचं सामर्थ्य या भाषेत आहे. पण बरेचदा मला प्रश्न पडतो की संस्कृतचे संदर्भ, श्लोक सांगावेत की नाही, कारण सगळ्यांना हे कळत नाहीत किंवा सगळ्यांना हे आवडतं की नाही अशी शंका कधी कधी मला येत असते. तुम्हाला काय वाटतं कमेंट्समध्ये मला नक्की कळवा. तर या धन्याचे गुण सांगताना म्हटलंय की हे थोडंसं उष्णवीर्य आहे, अगदी किंचित, पण अग्निदीपन आणि पाचन करणार आहे. अरुची म्हणजे जर तोंडाला चव नसेल तर ती कमी करण्यासाठी उपयोगी आहे. वात, पित्त, कफ या तिन्ही दोषांना कमी करणार आहे. खूप तहान लागणे, वारंवार अम्लपित्त, जळजळ होणे, वमन म्हणजे उलटी होणे, खोकला अशा बऱ्याच विकारांमध्ये उपयोगी आहे. त्याचे भरपूर गुणधर्म आहेत. म्हणून ज्यांना वारंवार पित्त होतं, उष्णता होते, त्यांनी प्रत्येक भाजीमध्ये लसूण, शेंगदाणे, टोमॅटो, मसाले वापरण्यापेक्षा धणे वापरायचे. महाराष्ट्रामध्ये प्रत्येक भाजीत वाटण घाटण म्हणजे लसूण, टोमॅटो, खोबरं, काळा मसाला आणि मुख्य म्हणजे शेंगदाण्याचं कूट घालण्याची फार सवय आहे. खरं तर आपला प्रदेश उष्ण आहे, थोडा कोरडा आहे, त्याच्यामुळे धणे, जिरे, कोथिंबीर यांचा वापर जास्त करायला हवा. असो, मुखवासामध्ये आपण ज्या बाकी बिया घेतल्या त्या थोड्याशा उष्ण आहेत, म्हणून त्यांना बॅलन्स करण्यासाठी आपण त्यात धन्याची डाळ वापरतो. आणि यातले जे वोलाटाईल ऑइल्स आहेत ते डायजेस्टि डायजेशनचे सिक्रिशन्स वाढवतात, त्याचबरोबर ब्लोटिंग कमी करतात. हे खूप अभ्यासात सिद्ध झाले. तर धणे या मुखवासाला एक बॅलन्सिंग, त्याचा एक समतोल ठेवायला मदत करतात. आता हा Mukhwas आणखी इफेक्टिव्ह करायचा असेल तर त्यात तुम्ही थोडा ओवा ऍड करू शकता. विशेषतः पावसाळ्यामध्ये किंवा ज्यांना वारंवार कफ होतो, वात होतो, अशा व्यक्तींसाठी ओव्याचा फार छान उपयोग होतो. ज्यांना पित्त आहे, उष्णता आहे, खूप उन्हाळा आहे, अशा वेळी तुम्ही ओवा स्किप करू शकता. वात श्लेष्मोदरानाह गुल्म प्लीह कृमी प्रणुत म्हणजे वाढलेला वात आणि कफ यांचा नाश करणारा, पोटफुगी, पोटदुखी, पोटाचे सगळे विकार याच्यामध्ये उपयोगी. आणि कृमी म्हणजे सगळे जंतुजन्य इन्फेक्शन्स. सध्या आपण बॅड बॅक्टेरिया, गुड बॅक्टेरिया असं बरेचदा ऐकतो ना, इथे आपण ओवा आहे ना तो पचन संस्थेमधले बॅड बॅक्टेरिया नष्ट करणारा असं समजू शकतो. यातला थायमॉल हा घटक आहे तो पचन सुधारायला, गॅस कमी करायला मदत करतो. आणि म्हणूनच अमृतधारासारखी जी पॉकेट मेडिसिन्स आहेत, खूप जादुई रिझल्ट आहेत त्यांचे, त्याच्यामध्ये सुद्धा थायमॉल किंवा ओवा सत्व असतं. याचा वास घेतला, लावलं तरी कफाचे सगळे विकार, जसं सर्दी आहे, खोकला आहे, डोकेदुखी आहे किंवा मग पोटदुखी आहे, पोटफुगी आहे, याच्यामध्ये अगदी इन्स्टंट रिलीफ या थायमॉलमुळे मिळतो. आता याची अगदी साधी आणि सोपी रेसिपी. बडीशोप चार भाग, DhanaDal दोन भाग, जवस एक भाग, तीळ एक भाग आणि घ्यायचं असेल तर अर्धा भाग ओवा.
प्रत्येक घटक वेगळा भाजून घ्यायचा. भाजल्यानंतर पुन्हा हे सगळे कढईत एकत्र करायचे आणि त्यात साधारण एक चमचा घरी बनवलेलं शुद्ध तूप टाकायचं आणि पुन्हा छान खमंग परतून घ्यायचं. तुपामुळे स्निग्धता पण राहते आणि शिवाय छान एक खुसखुशीत किंवा खमंगपणा येतो. बरेचदा मुखवासामध्ये मीठ ऍड केलेलं असतं, पण आपण ते करणार नाही, कारण आधीच आपल्या आहारात गरजेपेक्षा खूप जास्त मीठ जाते. त्याऐवजी तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही याला थोडी ज्येष्ठमध पावडर लावू शकता, त्यामुळे चव पण आणि गुणधर्मामध्ये पण फायदा होतो. थंड झाला की हा Mukhwas काचेच्या बरणीत ठेवायचा आणि जेवणानंतर एक चमचा छोटा नीट चावून खायचा, गिळायचा नाही, कारण चावण्यामुळे सलायवा आणि डायजेशनची प्रोसेस सक्रिय होते. एकूण हे जे मिक्सचर किंवा Mukhwas आहे ना, ते अग्निदीपन करणारं, पचनासाठी मदत करणारं आणि बऱ्याच पोषक तत्वांनी समृद्ध असे. जेवण झाल्यानंतर असा Mukhwas खाला खाल्ला की एक पूर्णतेची भावना येते, पचन सुधारतं, मुखशुद्धी होते. म्हणजे जेवणात जर तुम्ही कांदा, लसूण असे उग्रवासाचे पदार्थ खाल्ले असतील तर माउथ फ्रेशनर म्हणून सुद्धा याचा उपयोग होतो. आणि चावून खाल्ल्यामुळे तोंडातला चिकटपणा किंवा गोड पदार्थांचा दुष्परिणाम कमी व्हायला मदत होते, कफ कमी होतो. अर्थात खूप जास्त प्रमाणात हा Mukhwas उष्णता वाढवू शकतो किंवा वारंवार खाल्ल्यामुळे दातात अडकून दातांच्या तक्रारी होऊ शकतात. म्हणून योग्य प्रमाणात जेवणानंतर खाणं हे महत्वाचं. उपाशीपोटी आणि खूप जास्त प्रमाण हे दोन्ही करू नये. आता आपण बघितलं त्या प्रमाणात हा Mukhwas तयार करून पहा, एक महिना खाऊन पहा, त्याचा तुम्हाला काय फायदा झाला हे कमेंट्समध्ये मला नक्की कळवा. आणखी कोणत्या विषयांवर व्हिडिओ पाहायला आवडेल हे सुद्धा कळवा. खूप विचारपूर्वक, अभ्यासपूर्वक व्हिडिओ बनवले जातात. मला आणि टीमला प्रोत्साहन देण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि ही आरोग्यदायी जी माहिती आहे ती इतरांना कळवायला विसरू नका, कारण बरेचदा आपल्या परिचयाच्या गोष्टी किंवा पदार्थ असल्यामुळे त्याचं महत्व आपल्या लक्षात येत नाही. पण सध्या आपला जो Ayurveda चा वारसा आहे तो खूप जणांपर्यंत, अधिकाधिक जणांपर्यंत पोहोचवण्याची खूप जास्त गरज आहे. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओतून. शुभम भवतु. धन्यवाद.